माझ्या नवऱ्याला कामावरून काढू नका साहेब, त्यांना माफ करा.
हा ठीक आहे, ठीक आहे, नेहमीचे नाटक आहे तुमचे.
नमस्कार मालक, नमस्कार मालक. तुम्हाला घराकडे येण्याची काय गरज होती मालक? मी आलो असतो ना तुमच्या घराकडे. हे बरं झालं मला माझ्या बायको पोराची भेट झाली.
मी इथे तुझ्या बायको पोराला भेटायला आलो नाहीये, तुला भेटायला आलो आहे. कधी येतोय कामावर की यायचं नाही? आणि तसं जर असेल तर माझे पैसे टाक आणि मोकळा हो.
देतो ना मालक, देतो ना. मी कुठे काही पळून जाणार आहे का? आणि तसे मी तुमच्या कामावर येतच आहे ना मालक.
कामावर येत नाहीये म्हणून मला यावं लागलं.
हे बघा मालक, आता जर तुम्ही पैसे जर म्हणत असाल तर माझ्याकडे फुटकी कवडी सुद्धा नाही.
हो,
हा, हळूहळू कामावरून मी तुमच्या पैसे चुकता करणार मालक. तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा. आणि समजा तुमचा जर माझ्यावर विश्वासच नसेल तर ही माझी बायको आहे, तुम्ही कशाला काळजी करता हो?
मला तुझ्या बायकोकडून नाही, तुझ्याकडून पैसे हवे आहेत.
काय बोलता मालक तुम्ही? मी तिच्याकडून पैसे मागायला थोडा सांगतो.
मग
अहो, पैशाच्या बदल्यात माझ्या बायकोला बिनधास्त घेऊन जा.
आपल्या लक्ष्मी समान बायकोबद्दल असं बोलताना तुला लाज वाटत नाही?
आणि नवरा घरात असताना दुसऱ्याच्या बायका सकट गोलू गोलू बोलायला तुम्हाला लाज नाही वाटत?
माझी लाज काढतो, माझी लाज काढतो. एवढा हरामी असशील असं वाटलं नव्हतं, नाही तर जीवनात कधी तुझं तोंड बघितलं नसतं. साल्या गावामध्ये कुत्र्यासारखा वणवण फिरत होता कामासाठी, पण तुझी सवय पाहून तुला कोणी काम देत नव्हतं. तर सदाशिवच्या सांगण्यावरून मी तुला काम दिलं, तर माझ्या चारित्र्यावरती संशय घेतो, माझ्या चारित्र्यावरती. यानंतर तोंड दाखव नको तुझा, नालायक.
ए वने, वने थांब, कुठे तू तू चाललीस हो?
अहो मला काम आहे तो खूप.
कुठे तू तू चाललीस हो? मला सांग, माझ्या मागं काय बोलत होतीस त्या हरामखोराशी? काय बोलत होतीस तू?
काहीच नाही हो, काहीच नाही. उलट तुम्हाला कामावरून काढू नये म्हणून विनवणी करीत होती. काहीच नाही.
विनवणी करीत होतीस की बाळाचा चेहरा दाखवत होतीस? माझ्यासारखा आहे किती हरामखोरासारखा आहे बरोबर.
काय बोलताय तुम्ही? भानावर तरी आहेत का?
मी तेव्हाच भानावर येईन जेव्हा तू माझ्या घरातून निघून जाशील तेव्हा. साली एवढी तुमची यारी आहे, एवढी तुमची यारी आहे की तुझ्यासाठी त्या हरामखोराने माझ्या गालावर थापड मारलेली आहे. या वासुदेव शहाणीच्या गालावर थापड मारलेली आहे.
अहो, असं वेड्यासारखे का वागत आहात हो तुम्ही?
वेड्यासारखा नाही, शहाण्यासारखा म्हण, शहाण्यासारखा. आणि तू जर माझ्या घरातून गेली नाहीस ना तर मी मात्र नक्कीच वेडावणार. साली, साली तू तर व्याभिचारी बायको आहेस, व्याभिचारी.
काय बोललात तुम्ही? मी व्यभिचारी आहे?
हो तू
मी व्यभिचारी नाही तर तुम्ही राक्षस झालात राक्षस.
हो ना तुझ्या.
नका मारू मला.
कोणाच रे, कोणाच्या साडीचे कपडे देते? कोणाच्या साडीचे कपडे देते? हरामखोर, स्वतःच्या नवऱ्याला राक्षस म्हणते हरामखोर, स्वतःच्या नवऱ्याला राक्षस म्हणते हरामखोर, स्वतःच्या नवऱ्याला हरामखोर. 5 मिनिटाच्या आत तुझा हा बोरा बिस्तरा गुलाल आणि निघ माझ्या घरातून. आणि हो, मी जाऊन येईपर्यंत माझ्या घरात दिसता कामा नये, माझ्या डोळ्याला दिसता कामा नये. आणि ही तुला शेवटची चेतावणी आहे. साली मला राक्षस म्हणतेस, स्वतःच्या नवऱ्याला राक्षस म्हणते हरामखोर. उभ्याला पेटवून टाकी उभ्याला.